मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, उत्तराखंड राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? पर्याय A Sukhvinder Singh Sukhu, B Shivraj Singh Chauhan, C Pushkar Singh Dhami, D Hemant Soren. उत्तर आहे सी पुष्कर सिंग धामी. पुढचा प्रश्न, तेजस या लढाऊ विमानातून प्रवास करणारे पहिले पंतप्रधान कोण आहेत? A Atal Bihari Vajpayee, B doctor Manmohan Singh, C Morarji Desai, D माननीय नरेंद्र मोदी. उत्तर आहे डी माननीय नरेंद्र मोदी. पुढचा प्रश्न, प्रथम हे कोणते विशेषण आहे? पर्याय पहा. ए संख्यावाचक विशेषण, बी क्रमवाचक संख्या विशेषण, सी आवृत्तीवाचक संख्या विशेषण, डी अनिश्चित संख्या विशेषण. उत्तर आहे क्रमवाचक संख्या विशेषण. पुढचा प्रश्न, गाढवाने शेत खाल्ल्याने पाप ना पुण्य या म्हणीचा अर्थ काय? ए चोराने शेत चोरले तर ते दान ठरत नाही. बी गाढवाला दान दिले तर ते पुण्य पदरात पडत नाही. सी मूर्ख माणसाने कृत्य व्यर्थ जाते आणि डी निरुपयोगी माणसावर केलेले उपकार व्यर्थ जातात. उत्तर आहे डी निरुपयोगी माणसावर केलेले उपकार व्यर्थ जातात. पुढचा प्रश्न, खाली दिलेल्या शब्दाचा नेमका अर्थ कोणता? दुरापास्त. ए दूर गेलेला, बी दूरचा आप्त, सी अतिशय कठीण, डी अतिशय सोपे. उत्तर आहे सी अतिशय कठीण म्हणजेच दुरापास्त. सांगा पाहू याचं उत्तर. तुमच्या आईच्या वडिलांच्या पत्नीच्या मुलगीच्या बहिणीच्या आजोबांच्या पत्नीच्या नवऱ्याची मुलगी तुमची कोण लागते? परत ऐका आणि व्यवस्थित उत्तर द्या. चॅनलला सबस्क्राईब करा. स्पर्धा परीक्षा पोलीस भरतीसाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहेत, मित्रांना शेअर करा.